नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज मी तुम्हाला झटपट अशी बटाटा आणि करंदीची भाजी बनवून दाखवते. तर इकडे आपण कढईमध्ये टाकले 2 चमच तेल. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचे. सुकी भाजी बनवून दाखवते. तर तेल व्यवस्थित गरम झालं की असं बघा 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा मी ठेचून घेतल्यात. एक मोठा कांदा घेतला, थोडासा कढीपत्ता टाकूया. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा कांदा फ्राय झाला आहे. आता 2 टमाटे मी असे बारीक कट करून घेतले, ते पण आपण टाकूया. टमाटे पटकन सॉफ्ट होण्यासाठी आपण इथे ना मीठ टाकूया. मी इथे आता मीठ टाकले, नंतर मीठ नाही टाकणार. तर मी इथे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाका. टमाटे पण आपलं पटकन सॉफ्ट होईल. हे बघा 4-5 मिनिटानंतर आपले टमाटर सॉफ्ट झाले. आता थोडंसं तिखट बनवायचं आहे, तर 2 चम्मच आपला घरगुती मसाला टाकला आहे. 1 चम्मच हळद टाकायची. मसाला खूप तिखट आहे म्हणून मी 2 चम्मच टाकले, थोडं झणझणीतच बनवते. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान असं 1-2 मिनटं हा मसाला परतून घ्यायचा आपल्याला. आता इकडे आपण 2 बटाटे असे उभे स्लाइसमध्ये कट करून घेतलेत, ते टाकूया. सालटे नाही काढले मी, तुम्ही हवं तर काढू शकता, मी नाही काढले. स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर कापून पाण्यात टाकले होते. आता 1-2 मिनटं हे बटाटे आपल्याला मसाल्यात परतून घ्यायचे. त्यानंतर आपण इथे करंदी ना पाण्यात स्वच्छ भाजून घेतली, त्यानंतर पाण्यात ठेवली. बघा स्वच्छ भाजून घ्यायची, त्यानंतरच त्याच्यात साफ करून व्यवस्थित पाण्यात ठेवली होती. आता आपण याच्यात करंदी टाकूया, पाणी काढून द्यायचं आणि त्यानंतर करंदी याच्यात टाकायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मीठ तुम्ही चेक करून टाका तुमच्या चवीप्रमाणे. आता आपण याला 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर झाकून ठेवायची. फक्त वाफेवर बनवते मी. 5 मिनटं झालेत बघा, आपलं बटाटा करंदी एकदम मस्त तयार झाले. बटाटा पण गाळ झालाय. फक्त वाफेवर केलं, एकदम गॅस स्लो ठेवायचा. छान टेस्ट लागते खूप, भाकरीबरोबर एक नंबर लागते. तर तयार आहे आपली झटपट असं बटाटा करंदीची भाजी. गॅस बंद करूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि सर्व करा गरम गरम. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.